अबोली या मालिकेच्या 19 जूनच्या भागामध्ये अबोली सांगत असते, सर अहो ऐका ना, मला खरंच सगळ्या पोलिसांवरती अजिबात शिंतोडे उडवायचे नव्हते. मी फक्त परशूच्या केसमध्ये त्या पोलीसवाल्याने जे परशूसोबत केलं ते चुकीचं आहे इतकंच समजवण्याचा प्रयत्न करत होते. यावरती अंकुश म्हणतो, पण हे करत असताना अबोली तू खूप मोठी चूक केलीस, ते म्हणजे तू सगळ्या पोलिसांवरती आरोप केलास. अबोली म्हणते, नाही हो सर, तसा माझा अजिबात हेतू नव्हता. यावरती अंकुश म्हणतो, तुझा हेतू काहीही असला तरी मी हे सगळं पाहिलेलं आहे, मी स्वतः तिथे होतो. अबोली तू चुकलीस आणि हे बोलताना तू एकदा तरी विचार करायला हवा होतास की तुझा नवरा हा या सगळ्यामध्ये आधी खाकी आणि मग बाकी हे ब्रीदवाक्य घेऊन आहे आणि तरीसुद्धा तू या सगळ्यामध्ये असं बोललीस, मला खरंच तू खूप हर्ट केलंस अबोली. असं म्हणत अंकुश अबोलीवरती खूप चिडलेला असतो आणि तो तिला खूप काही सुनवत असतो. अबोली त्याला सांगण्याचा प्रयत्न करते, आपल्या परीने समजवण्याचा प्रयत्न करते, पण अंकुश काही केल्या ऐकायलाच तयार नसतो. यावरती अबोली म्हणते, सर ऐका ना, मी खरंच तुम्हाला बोलते, म्हणजे मला फक्त परशूला शिक्षा द्यायची होती, म्हणजे परशूला मला सत्य न्याय मिळवून द्यायचा होता आणि त्यासाठी मी फक्त हे सगळं करत होते. तुमच्यावरती शिंतोडे उडवणं किंवा पोलीस डिपार्टमेंटवरती शिंतोडे उडवणं हे खरंच खरंच मला अजिबात करायचं नव्हतं. तुम्ही माझ्याविषयी खूप मोठा गैरसमज करून घेतलात सर. असं म्हणत अबोली अंकुशला परोपरीने समजवण्याचा प्रयत्न करत असते आणि ती सांगते, वकिली पेशा आणि पोलिसी पेशा हा असा आहे ना की याच्यामध्ये एक सुद्धा चूक खपवून घेतली जात नाही आणि ही चूक होणं हे दुसऱ्याच्या जीवावरती बेतू शकतं, हेच मला फक्त समजावून सांगायचं होतं. अंकुश म्हणतो, बरोबर आहे तुझं, वकिली पेशा आणि आता वकिली पेशा आणि त्याचप्रमाणे पोलिसी पेशा याच्यामध्ये चूक खपवून घेतली जात नाही. हे तुझं वागणं जरी बरोबर असलं, म्हणणं जरी बरोबर असलं तरीसुद्धा पोलिसी पेशामध्ये गंमत करायला तर चान्स आहे ना. असं म्हटलं ते अबोली म्हणते, सर काय बोलताय तुम्ही? अंकुशने एका झटक्यात बाजी पलटलेली असते. अबोली म्हणते, सर कशाबद्दल बोलताय तुम्ही? अंकुश म्हणतो, अगं असं काय करतेस, मी मजा करतोय. तू जे कोर्टात केलंस ना त्याबद्दल मला सार्थ अभिमान आहे. खरंच तू आज कोर्टामध्ये अतिशय उत्तम वकील असल्याचं उदाहरण दिलंस आणि पोलिसांनी जे काही केलं ना त्याबद्दलची त्याची चूक त्याला दाखवून देऊन तू खूप मोठं काम केलंयस अबोली, खरंच मला तुझं खूप खूप कौतुक वाटतं. असं म्हणत अंकुश अबोलीला आता या सगळ्यामध्ये मुद्दाम छेडत असतो आणि तिला उगाच थट्टा मस्करी करत चिडवल्यावरती अबोलीच्या डोळ्यात पाणी येतं. अंकुश म्हणतो, I am proud of you. त्यावरती रमा म्हणते, खरं सांगू का अबोली, तू तर माझी मुलगी आहेस मुलगी, पण तरीसुद्धा आज तू माझी सून आहेस हे सांगताना मला खूप आनंद होतोय. आनंद काय, मला खूप अभिमान वाटतोय. असं म्हणत आता मात्र रमा इकडे अबोलीचं कौतुक करत असते. अबोलीचं कौतुक करत असताना आता मात्र इकडे ज्या वेळेला श्रेयस आपल्या घरी येतो तो सारखं सारखं आपल्या आईसोबत बोलत असतो. आईसोबत बोलत तो सांगत असतो, खरं सांगू का, अबोलीने आई कसे असे असे मुद्दे मांडले ना की काय सांगू तुला, म्हणजे या सगळ्यामध्ये अबोली इतकी ग्रेट वकील आहे ना, आता मला तिच्यासोबत जायचं आहे, तिच्यासोबत मला जायचं आहे म्हणजे त्या एका बाईला भेटायला. पण खरं सांगू का, ते भेटणं हे फक्त निमित्त आहे, मला अबोलीसोबत वेळ घालवायला मिळणार आहे म्हणून खूप मी आनंदी आहे. आई, तू माझी बडबड ऐकून कंटाळत तर नाहीस ना? सारखं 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 मी तुझ्यासोबत इतकं काही बोलत असतो, पण खरंच तू माझ्या बोलण्याला कंटाळत नाहीस ना आई? असं म्हणत श्रेयस आता आईसोबत बोलत असतो आणि लवकरच मी तुझी आणि अबोलीची गाठभेट घडवून आणली आणि यामध्ये तू एकटी नाही आहेस आई, मी अबोली आता तुझ्यासोबत येणार आहे, मी अबोलीला या घरामध्ये नक्कीच आणणार आहे. असं म्हणत आता इकडे अबोलीला भेटायला निघालेला श्रेयस खूप एक्सायटेड असतो आणि कधी एकदा जाऊन मी अबोलीला भेटतोय, कधी एकदा माझं मन व्यक्त करतोय असं त्याला झालेलं असतं. म्हणून तो निघण्याच्या गडबडीत असतो. घाई गडबडीमध्ये तो आईला आता बाय बोलतो आणि निघतो. तोपर्यंत अबोली आणि श्रेयस हे एकमेकांना भेटतात. अबोली आणि श्रेयस एकमेकांना भेटल्यावरती मग मात्र आता ते पुन्हा एकदा आजीकडे येतात. आजी त्यांना पाहते आणि ती अबोलीला म्हणते, अबोली अगं तू यांना इकडे का घेऊन आलीस? अबोली म्हणते, आजी ऐका, म्हणजे हे आहेत ना, हे कोणत्याही प्रकारचं चुकीचं काही कोर्टामध्ये सिद्ध करणार नाहीत. यावरती आजी अबोलीला बाजूला घेऊन येते आणि जर याने माझ्या पोराला अडकवलं तर, याने माझ्या पोराला अडकवलं तर काय होईल अबोली? अबोली म्हणते, हे बघा, आपण सत्याने लढतोय की नाही, सत्याने लढत असताना आपण कोणत्याही प्रकारचा चुकीचा विचार करायचा नाही आहे. हे आहेत ना, हे सुद्धा आपल्याच बाजूने उभं राहण्यासाठी वकील आलेले आहेत, त्यामुळे तुम्ही कोणतीही काळजी करू नका. हे वकील तुम्हाला कोणत्याही प्रकारचा अजिबात दगा देणार नाहीत. यावरती श्रेयस म्हणतो, मी सगळं ऐकतोय बरं का, पण माझा उद्देश पण साफ आहे आणि माझं इंटेन्शन पण. यावरती आजी म्हणते, कसलं टेन्शन? श्रेयस म्हणतो, नाही नाही, इंटेन्शन म्हणजे हेतू, हेतू माझा शुद्ध आहे. काहीही झालं ना तरी तुमच्या मुलगाचं जर का त्यांनी काहीही केलेलं नसेल तर मी त्याला न्याय मिळवून देणार, हा मी तुम्हाला शब्द देतो. असं म्हणत आता मात्र श्रेयस आजीचं मन जिंकतो आणि फायनली सुमीसोबत बोलण्यासाठी तयार होतो आणि तो सांगतो आजीला की तुम्ही तिथेच थांबा हवे तर. मग सुमीला प्रश्नावरती प्रश्न विचारले जातात.
सुमीला प्रश्न विचारल्यावरती श्रेयस म्हणतो, सगळ्यात पहिलं मला एक गोष्ट तुम्ही सांगा की या सगळ्यामध्ये तुमच्या नवऱ्याच्या हाताला कसं लागलं होतं? आणि त्यावरती सुमी सांगते, ते ना ते हमालीची कामं करतात. हमालीची कामं करत असताना खूप जड वस्तू ज्या वेळेला त्यांच्या हातामध्ये येऊन पडली तेव्हा त्यांच्या हाताला फ्रॅक्चर झालं. यावरती श्रेयस म्हणतो, व तेव्हा तुम्हाला खूप वाईट वाटलं असेल. यावरती सुमी म्हणते, हो, मी त्यांना डॉक्टरांकडे घेऊन गेले, मी तर सारखी रडतच होते. असं म्हणत सुमी घडलेला प्रकार आता मात्र श्रेयसला सांगते. श्रेयस ते सगळं नीटपणे ऐकून घेतो. नीटपणे ऐकून घेतल्यावरती तो मग विचारतो की तुम्ही मग कोर्टात का नाही आलात? यावरती सुमी सांगते, मी आणि कोर्टात नाही आले कारण ना लेकरू लहान आहे ना माझं, माझं लेकरू लहान असल्यामुळे त्याला सोडून कोर्टात येणं हे मला काही जमलं नाही. असं म्हणत सुमी आता आपली बाजू मांडते. मग श्रेयस आणि अबोली बाहेर येतात. श्रेयस अबोली बाहेर आल्यावरती अबोली म्हणते, काय सुमी बरोबर बोलल्यावरती परशु निर्दोष आहे कळालं ना तुम्हाला? यावरती श्रेयस म्हणतो, मला अशी काही माहिती मिळाली नाही ना जी मी कोर्टातच ओपन करेन. अबोली म्हणते, असं कसं? म्हणजे मी तुम्हाला मदत करण्यापर्यंत इथपर्यंत घेऊन आले होते, मग आता तुम्हाला तिकडे काय भेटलं हे तुम्ही मला सांगायला हवे ना. श्रेयस म्हणतो, कसं आहे ना, एका वकिलाने गोष्टी कधी ओपन करायच्या कधी गोष्टी ओपन नाही करायच्या हे फक्त आणि फक्त वकिलालाच कळालं पाहिजे. आत्ता सध्या मी तुम्हाला काहीच गोष्टी सांगू शकत नाही. असं म्हणत श्रेयस आता अबोलीला काही सांगण्यासाठी नकार देतो. अबोली म्हणते, हे बरं आहे, म्हणजे मी तुम्हाला इथपर्यंत घेऊन आले, माझ्या अशिलाचे नकार असताना मी तुम्हाला त्यांची भेट घडवून आणली आणि तुम्ही आता हे असं बोलताय. यावरती श्रेयस म्हणतो, ठीक आहे, मी एका अटीवरती तुम्हाला मला काय कळालं इकडे आल्यावरती ते सांगू शकतो. अबोली म्हणते, कोणती अट? यावरती श्रेयस म्हणतो, तुम्ही मला आहो जाओ नाही करायचं, तू मला अरे तुरे करायचं. यावरती अबोली म्हणते, नाही नाही, हे मला शक्य नाही आहे. श्रेयस म्हणतो, मग मला पण सांगणं शक्य नाही आहे. अबोली म्हणते, ठीक आहे, बोल, तुला काय कळालं? तू ज्या वेळेला तिकडे तिला भेटायला गेलास तेव्हा तुला काय कळालं हे मला तुला सांगायलाच पाहिजे. श्रेयस म्हणतो, कसं आहे ना, everything is fair in love and war, त्याच्यामुळे मी तुला सध्या तरी काहीच सांगू शकत नाही. अबोली म्हणते, हे बरं आहे. असं म्हणत अबोली त्याला विचारत असते, तो काही सांगायला मागतच नसतो. या सगळ्या प्रकारामध्ये मग मात्र आता इकडे श्रेयस कोर्टामध्ये हजर होतो. श्रेयस कोर्टात हजर होतो आणि आता कोर्टामध्ये हजर झाल्यावरती जज साहेब म्हणतात, आम्ही तुम्हाला वेळ दिला होता, त्या वेळेमध्ये तुम्ही काय शोधलात कोर्टासमोर सादर करा. यावरती श्रेयस म्हणतो, मी सुद्धा माझी स्टडी केलेली आहे आणि ही स्टडी करून मला समजले की परशु खून, अबोली म्हणते परशुनी खून केलेलाच नाही आहे. श्रेयस म्हणतो, पण माझ्या स्टडीनुसार ही माहिती थोडीशी वेगळी आहे.
परशु नक्कीच खून म्हणजे परशुच्या हातून खून झाल्याची शक्यता आहे आणि कसं ते मी सिद्ध करणार आहे. त्यासाठी मी आणलेला हे सुरण आणि चाकू. आता मात्र जज साहेब म्हणतात त्यांनी पपई आणला, तुम्ही सुरण आणलात, ही काय भाजी मंडई आहे का इथे? यावरती मग मात्र श्रेयस म्हणतो खरं तर मी भोपळा आणणार होतो पण भोपळा काही मिळालाच नाही. आता मात्र जज साहेब म्हणतात तुमचं काय चाललंय मला काही कळतच नाहीये, करा सिद्ध काय करायचं ते. मग चार बोटांचा आधार घेत आता मात्र इकडे श्रेयस त्या सुरणामध्ये चाकू खुपसण्याचा प्रयत्न करतो. चाकू थोडासा आत जातो. त्यावरती श्रेयस म्हणतो हे बघा म्हणजे चाकू आत जात नाही. अबोली म्हणते तेच तर मी सांगतेय, कसं काय चाकू आत जाईल? श्रेयस म्हणतो कसा काय ते मी दाखवतो, परशुने खून कसा काय केला असेल ते मी दाखवतो. असं म्हणत आता श्रेयस थोडासा चाकू त्याच्यामध्ये घुसवतो आणि त्यानंतर आता मात्र उलटं करतो. उलटं करून तो चाकू आता टेबलाच्या साह्याने आत घुसवण्याचा प्रयत्न करतो. हे सगळं करत असताना तो उजवा अंगठा अजिबात वापरत नाही. त्यावरती श्रेयस म्हणतो कदाचित कदाचित अशा पद्धतीने परशुने खून केला असेल. आधी चाकू त्याच्या पोटात घुसवला, पोटात चाकू घुसवल्यावरती मग भिंतीचा आधार घेत दोन्ही हातांनी किंवा पायांनी त्याला धक्का दिला असेल, काहीही असू शकतं ना. म्हणजे श्रेयस सांगतो की परशुने खून केला नाही हे पूर्णपणे खोटं आहे. परशु या खुनामध्ये सामील असू शकतो, खून करू शकतो, ही शक्यता मी यामुळे सिद्ध केलेली आहे. असं म्हणत आता मात्र खूप मोठा डाव खेळत श्रेयसने पुढचा डाव टाकलेला असतो. अबोलीला काहीच बोलता येत नसतं. त्यावरती मग मात्र अबोली म्हणते काय बोलताय तुम्ही? यावर श्रेयस म्हणतो हो, या सगळ्यामध्ये मी अजून एक गोष्ट सांगू इच्छितो की या सगळ्यामध्ये त्याला कोणीतरी साथ पण दिलेली असू शकते, त्याला दुसऱ्या व्यक्तीची साथ असू शकते, कारण ही गोष्ट सिद्ध करणारे माझ्याकडे पुरावा आहे. जज साहेब म्हणतात कसला पुरावा? यावरती मग मात्र इकडे आता लगेच श्रेयस सांगतो जो चाकू सापडला ना परशुच्या अंगठे असलेला, परशुचे ठसे असलेला, त्या चाकूवरती एक महत्त्वाची गोष्ट मला सापडलेली आहे. यावरती मग मात्र जज साहेब म्हणतात जास्त सस्पेन्स करू नका, नक्की काय झालंय ते आम्हाला लवकरात लवकर सांगा. त्यावरती मग मात्र आता इकडे श्रेयस सांगायला लागतो. श्रेयस सांगायला लागतो हे बघा जज साहेब, जो चाकू सापडलाय ना त्या चाकूवरती पाचीच्या पाची बोटं आहेत, चार बोटं आणि एक अंगठा. मग हा अंगठा जर का परशूचा नाही तर कुणाचा आहे? कारण तो अंगठा परशूचा नाही आहे. यासाठी मी फिंगरप्रिंट एक्सपर्ट आहेत त्यांना बोलवू इच्छितो. असं म्हणत फिंगरप्रिंट एक्सपर्टला आता मात्र कोर्टामध्ये बोलवलं जातं. कोर्टात बोलवल्यावरती त्यांना विचारलं जातं की सांगा त्याच्यावरती किती फिंगरप्रिंट आहेत, कुणाच्या फिंगरप्रिंट आहेत, असं विचारल्यावरती तो सांगतो त्या चाकूवरती बोटांचे पाची ठसे आहेत.
पाची ठसे बोटांचे आहेत, पण या सगळ्यामध्ये एक गोष्ट महत्त्वाची, ती म्हणजे पाची बोटांचे ठसे असले तरी चार ठसे हे परशूचे आहेत आणि पाचवा ठसा हा म्हणजे अंगठा हा त्याचा नाही आहे. बरं, तो त्या भूषण सावकाराचा पण नाही आहे. म्हणजे या दोघांच्या व्यतिरिक्त कोणीतरी तिसरी व्यक्ती तिकडे होती असं सांगत खूप मोठा गौप्यस्फोट फिंगरप्रिंट एक्सपर्टने केलेला असतो. आता या सगळ्यामध्ये श्रेयसचा आरोप असतो सुमीवरती, म्हणजे सुमीने हे केलं आहे म्हणून. आता खरंच याच्यामध्ये सुमी इन्व्हॉल्व असणार का? आणि या सगळ्यामध्ये सुमी इन्व्हॉल्व असेल तर सुमी आणि भूषणचा खून हा आता सुमीने केला आहे का? तर इकडे आता अबोली घरी येते. अबोली घरी आल्यावरती मग मात्र आजींना विचारते, आजी मला खरं खरं सांगा, त्यावेळेला सुमी तिकडे होती का? आजी हो म्हणते. यावरती आता अबोली म्हणते, मग सुमीने हा खून होताना पाहिलंय का? आता आजी काहीच बोलत नाही. नक्की काय सत्य आहे, कोर्टामध्ये ही कॉम्प्लिकेटेड केस कशी सॉल्व्ह होणार हे पाहणं रंजक ठरणार.